लाडक्या बहिणींचा लाभ बंद होणार. लाडकी बहीण योजना काही लोकांसाठी म्हणजे काही महिलांसाठी सुरू राहणार नाहीये
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
किंवा त्यांचे पैसे जे आहे ते येणं बंद होणार आहे. हो, तुम्ही ऐकताय ते खरं आहे. जवळपास 10 लाख लाडक्या बहिणींना यंदाच्या महिन्यामध्ये त्यांचे लाडके बहीण योजनेचे पैसे आलेले नाहीत. नेमकं काय आहे याच्या मागचं सत्य किंवा कशामुळे हे पैसे आलेले नाहीयेत किंवा 10 लाख महिलांनी आतापर्यंत ही नोंद का केली आहे तक्रारीची की लाडक्या बहिणीचे पैसे येत नाहीयेत? आणि आपल्यालाही अशा पद्धतीची तक्रार करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असताना त्यांनी ही योजना आणली आणि ही योजना ज्यावेळेस कार्यान्वित झाली त्यावेळेस महायुती सरकारने कार्यान्वित करताना तिचा फार मोठा गाजावाजा केला होता आणि ती लोकप्रिय योजना ठरली. या लोकप्रिय योजनेसाठी विधानसभेपूर्वी 2 कोटी 57 लाख महिला भगिनींनी अर्ज केला आणि तो अर्ज केल्यानंतर त्यांना या योजनेचा लाभ सुरू झालेला आहे. परंतु या योजनेमध्ये जे काही नवे बदल केलेले आहेत किंवा या योजनेमध्ये जुनेच बदल होते परंतु जे कार्यान्वित करण्यात आलेले आहेत ते बदल आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. सुरुवातीलाच आपल्याला सांगू इच्छितो की लाडक्या बहीण योजनेमध्ये एका कुटुंबातील 3 महिला असतील तर त्यातल्या फक्त 2 महिलांना त्या योजनेचा लाभ होणार आहे. म्हणजे तिसरी महिला जी आहे तिला या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. मुळात लाडकी बहीण योजना सुरू करतानाच हे नियम लागू केलेले आहेत. ते नियम कोणते जे आहेत ते आपण सुरुवातीला समजून घेऊ. सगळ्यात पहिला नियम, त्या महिलेचं वय वर्ष 21 ते 65च्या दरम्यान असलं पाहिजे. दुसरा नियम, त्यांचं वार्षिक कुटुंबाचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखाच्या आतलं पाहिजे. तिसरा नियम, त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाच्याही नावावर चारचाकी गाडी नसावी. आणि चौथा आणि महत्त्वाचा नियम जो मी पहिल्यांदाच सांगितला की आपण त्या कुटुंबातल्या 3 महिलांपैकी एक नसावे. म्हणजे कुटुंबात 2 महिला असतील तर त्या दोघींना लाभ मिळतो, परंतु तिसरी महिला असेल तर तिला अशा योजनेचा लाभ मिळत नाही. आता त्यातली कोणती महिला शासन काय क्रायटेरिया लावून गाळतं ते आपल्याला अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे असा की इतर शासकीय योजनांचे जर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार नाही. अशा पद्धतीचा सुरुवातीचा जो क्रायटेरिया होता त्याची अंमलबजावणी जी आहे ती शासनाकडून आता सुरू झालेली आहे. नेमके ज्या महिलांना पैसे आलेले नाहीयेत त्याच्या मागचे कारण काय तो आपण शोधण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये ज्यांचे वय 65च्या पुढे झालेले आहेत त्यांचे पैसे आपोआप त्यांनी बंद केलेले आहेत. त्याच्यानंतर ज्यांच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे अशा महिलांच्या खात्यावर RTO rejected असा शिक्का मारून ते अर्ज जे आहेत ते यापुढे बाद करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच ज्या कुटुंबातल्या मी पहिल्यापासून दोनदा तीनदा सांगितलं, ज्या कुटुंबातल्या 3 महिला आहेत त्यातील एकीचे जे पैसे आहेत ते बंद करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर एखाद्या महिलेकडे संजय गांधी निराधार योजनेचेही पैसे चालू आहेत आणि तिने लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दिलेला आहे किंवा दुसरी शासकीय बेनिफिशियरी तिची योजना चालू आहे, तर अशा महिलांचेही अदर बेनिफिशियरी स्कीम्सच्या नावाखाली पैसे जे आहेत ते लाडक्या बहिणीचे बंद करण्यात आलेले आहेत. तसेच एखाद्या महिलेचे वय 21 पूर्ण नसेल आणि तिने 21 पूर्ण दाखवून कागदपत्रे सादर केलेले असतील तर असेही जे अकाउंट आहेत त्यांना पैसे जे आहेत ते लाडक्या बहीण योजनेचे येत नाहीयेत. या सगळ्यासोबत महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे एखाद्याचे आर्थिक उत्पन्न वार्षिक 2.5 लाख रुपये जे आहेत त्याच्या आतमध्ये आहे आणि त्यांना योजनेचा लाभ मिळतोय, परंतु एखाद्याचे उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे आणि त्यांनी योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला तर अशाही महिलांचे जे पैसे आहेत ते बंद करण्याची प्रक्रिया शासनाने सुरू केलेली आहे आणि त्याचं क्रॉस चेकिंग जे आहे ते त्यांचं महिला व बाल कल्याण विभाग जो आहे त्या माध्यमातून तसेच इन्कम टॅक्स डिपार्टमेंट जो आहे त्याच्या माध्यमातून शासन करत आहेत. मुळात आपल्याला लाडक्या बहीण योजनेचे यंदाच्या महिन्यात पैसे आलेले नसतील तर त्याची तक्रार कुठे करायची असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर शासनाने तक्रार करण्यासाठी ग्रीवन्स नावाचे जी वेबसाईट आहे किंवा ॲप्लिकेशन म्हणता येईल ते सुरू केलेलं आहे. आपण ग्रीवन्सवर जाऊन त्याच्या संदर्भात ऑनलाईन तक्रार करू शकतो. त्या संदर्भातली जी लिंक आहे ती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यासोबतच आपण तालुका स्तरावरील महिला बाल विकास प्रकल्प कार्यालय जे आहेत तिथे जाऊन ऑफलाईनची जी तक्रार आहे तीही करू शकता आणि जिल्हा पातळीवर महिला व बालकल्याण विभाग जे असतं त्या ठिकाणी आपण ऑफलाईनची तक्रार करू शकता व आपल्याला पैसे का आले नाही हे तपासून घेऊ शकतात. मित्रांनो, मी तुम्हाला जी माहिती देत आहे त्या माहितीचा जनकल्याणासाठी आपण सगळ्यांनी उपयोग करावा इतकीच या ठिकाणी माझी विनंती आपल्याला राहणार आहे. आपण अजूनही आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.